नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. विद्यापीठांच्या ऑनलाईन परीक्षांचा फज्जा उडाला. हो, हे खरं आहे, कारण गडचिरोलीतल्या गोंडवाना विद्यापीठानं ऑफलाईन परीक्षांचा निर्णय घेतला, तर पुणे आणि जालन्यामध्ये अजून मॉक टेस्ट झालेली नाहीये. पाहुयात राज्यभरातल्या विद्यापीठांमधल्या परीक्षेवरील ही आमची विशेष मोहीम, सरकारची परीक्षा. विद्यापीठाकडून अंतिम वर्षांच्या परीक्षा घेताना प्रचंड गोंधळ उडाला. तांत्रिक अडचणींमुळे विद्यापीठांना ऑनलाईन परीक्षा घेता येत नाहीयेत. अनेक विद्यापीठांनी तर अजून विद्यार्थ्यांच्या मॉक टेस्टही घेतलेल्या नाहीयेत. कोरोनामुळे आधी परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, मात्र सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरकारनं परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला, पण यामध्ये नियोजनाचा अभाव असल्याचं स्पष्ट होतं. परिणामी आता विद्यार्थ्यांसोबतच सरकारचीही परीक्षा आहे आणि या परीक्षेला सरकार कसं सामोरं जात आहे हे आम्ही आमच्या मोहिमेतून सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. आपण जर एकूण लक्षात घेतलं तर 8 ते 31 ऑक्टोबर दरम्यान ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा घेण्याचं ठरलं. यामध्ये नागपूर विद्यापीठातर्फे 180 अभ्यासक्रमांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. 63,504 नियमित तर 7,379 अनुत्तीर्ण विद्यार्थी एका दिवसात 4 टप्प्यात ही परीक्षा होणार आहे. तर प्रत्येक पेपर एका तासाचा राहणार आहे. 15 मार्च पर्यंतच्या अभ्यासक्रमावरच प्रश्न या ठिकाणी असतील. बहुपर्यायी परीक्षा पद्धत इथे अवलंबण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना एका तासात 50 पैकी केवळ 25 प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क या पद्धतीनं परीक्षा केवळ 50 मार्काची असणार आहे. उर्वरित 50 मार्क महाविद्यालयांकडून विद्यार्थ्यांना दिले जातील. गडचिरोलीच्या गोंडवाना विद्यापीठाकडून सोमवारच्या परीक्षा रद्द करण्यात आल्यात. ऑनलाईन परीक्षा घेत असताना तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे परीक्षा रद्द करण्यात आली आहे. परीक्षा मूल्यमापन विभागाचे संचालक डॉक्टर अनिल चिताडे यांनी यासंबंधीची अधिसूचना जारी केली. रद्द झालेल्या परीक्षेचं वेळापत्रक विद्यार्थ्यांना नंतर कळवण्यात येणार असल्याचं अधिसूचनेत नमूद करण्यात आलंय.
आमची आज परीक्षा होती 5 ऑक्टोबर सकाळी 9 वाजता, परंतु साईटवर खूप प्रॉब्लेम असल्यामुळे ती परीक्षा रद्द होऊन पुन्हा 2 वाजता करण्यात त्यांनी ठरवले. पण 2 वाजतासुद्धा पेपर होऊ शकला नाही. साईटवर खूप प्रॉब्लेम, खूप एरर आणि मेन म्हणजे OTP सुद्धा येऊन नाही राहिला. त्याच्यामुळे विद्यार्थी त्रस्त झाले.
आम्ही आपला सर्व मोबाईल, कम्प्युटर ज्याची जे व्यवस्था मिळाली त्याच्याने आम्ही घेऊन बसलो. पण जसं चालू करायला गेलं तेच एरर, अनअवेलेबल साईड असं तसं तेच म्हणत होतात. तर मग त्यांनी आम्ही विचारलं कॉलेजमध्ये, तर कॉलेजमधून सांगितलं गेलं की 2 वाजता होणार, कारण त्यांना गोंडवाना विद्यापीठाकडून आलं होतं पत्र. तर आम्ही 2 वाजतापर्यंत वाट बघितली, तर 2 वाजता पण चालू केल्यावर तोच प्रॉब्लेम सांगण्यात आला.
तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ऑनलाईन परीक्षा 12 ऑक्टोबरपासून सुरू होत आहेत, पण मुलांना अजूनही सरावासाठी प्रश्नसंच जो आहे तो मिळाला नसल्याचा आरोप विद्यार्थी संघटनांनी केला. दरम्यान वेळेअभावी मुलांना सराव प्रश्नसंच देणं शक्य नसलं तरी मॉक टेस्ट नक्कीच घेतल्या जातील असं विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक काकडे यांनी स्पष्ट केलंय. तर वेळेत नियोजन होत नसेल तर सरळ परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी जी आहे ती स्टुडंट्स वेलफेअर संघटनेनं केली आहे.
बहुतांश विद्यार्थी मानसिक तणावाखाली आहे. त्यांच्या आरोग्यावर आणि मानसिकतेवर या सगळ्या विषयाचा परिणाम होत आहे. यासाठीच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे की आपण या सगळ्या संदर्भात लवकरात लवकर खाजगीरित्या लक्ष घालून परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात याव्या व योग्य नियोजन करूनच अंतिम वर्षाच्या परीक्षा.